नमस्कार, मी Haridas Pawar. तर आज आपण खूप दिवसांनी ऑन कॅमेरासमोर हा व्हिडिओ बनवत आहे, कारण 1 जुलैपासून म्हणजे आता उद्याची जुलै महिन्यातली 1 तारीख आहे ना, त्या तारखेपासून सर्व टू व्हीलर म्हणजे दोन चाकी वाहनधारकांना म्हणजे वाहन चालकांना हे दोन कागदपत्रे जवळ असणे बंधनकारक आहे, नाहीतर तुम्हाला त्याचा दंड होणार आहे. तर 5 कुठले कुठले तुमच्या म्हणजे ते 5 मुद्दे आहेत, तर ते 5 कुठले कुठले नियम व अटी RTO विभागाने टू व्हीलर किंवा दोन चाकी सर्वसामान्य माणसासाठी लागू केलेले आहेत. तर ते कुठले नियम आहेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट आपण शासकीय माहितीद्वारे म्हणजे शासकीय गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला मी डायरेक्ट वाचून दाखवतो की कुठले कुठले नियम यापुढे, उदाहरण तुमचे लायसन नसेल तर तुम्हाला काय शिक्षा होणार आहे, काय दंड आहे. इथून पुढे नवीन म्हणजे 2025 नवीन अपडेट आलेले आहे की 1 जुलै 2025 पासून हे नियम सर्व टू व्हीलर म्हणजे दोन चाकी वाहनधारकांना हे लागू होणार आहेत. तर कोणकोणते हे 5 नियम आहेत तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. न्यू ट्रॅफिक रूल्स 2025 मध्ये दुचाकी चालकांसाठी नवीन नियम लागू, मोडल्यास 25,000 दंड किंवा तुरुंगवास म्हणजे जेल. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, गव्हर्नमेंट शासनाची वेबसाईट आहे, तर आपण त्याच्यावर तुम्हाला जाऊन मी डायरेक्ट सांगणार आहे. कारण महाराष्ट्रातील दुचाकी वाहन चालकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर नवीन नियमावलीनुसार तुम्ही वाहन चालवत असताना काही विशिष्ट नियम मोडले तर तुम्हाला थेट 25,000 रुपये दंड आणि 3 महिन्याची जेल होण्याची शक्यता आहे. त्याकरता या नियमाची अंमलबजावणी अधिक काटकोर करण्यात म्हणजे काटकोर पद्धतीने करण्यात येणार असून सर्व दंड आता ऑनलाईन पद्धतीने तुमच्या RC बुकवर नोंदले जातील. म्हणजे तुमचा RC book असेल त्याच्यावर तुम्हाला ते डायरेक्ट फाईन म्हणून तुम्हाला तो मेसेज येणार आहे शासनाचा. तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 5 नियम, नवीन नियम जे वाहन विमा, ट्रॅफिक सिग्नल, मोबाईल फोन, मद्यप्राशन व अल्पवयीन चालकांसाठी, म्हणजे तुमच्याकडे लायसन नसेल तर तुम्ही टू व्हीलर चालताना दारू पिला असेल तर या सर्व म्हणजे असे मोबाईल जर गाडी चालत असताना तुम्ही मोबाईलवर बोलत असेल तर ह्या सर्वांसाठी हे नियम आहेत. तर पहा कुठले कुठले नियम आहेत. कारण सरकारचा मुख्य उद्देश आहे रस्त्यावरील अपघात रोखणे, वाहन चालकामध्ये शिस्त निर्माण करणे आणि जनतेच्या सुरक्षेला प्राधान्य देणे हा आहे. त्यामुळे आता दंडाची रक्कम ही दुपटीने वाढवण्यात आलेली आहे. तर आता 5 नवीन कुठले नियम आहेत. आता स्टार्टिंगचा आहे, सर्वांच्या परिचयातला नियम आहे, हेल्मेट न वापरल्यास इथून पुढे 1000 रुपये दंड होणार आहे. जो कोणी गाडी चालवताना हेल्मेट वापरत नाही ना त्यांच्यासाठी, जर तुमच्या डोक्यावर हेल्मेट नसेल तर तुम्हाला 1000 रुपये शासनातर्फे तुम्हाला दंड लागू होणार आहे. आणि हेल्मेटशिवाय तुम्ही म्हणजे बिगर हेल्मेट जर गाडी न हेल्मेट वापरता म्हणजे डोक्यावर हेल्मेट न घालता जर तुम्ही गाडी चालवत असला तर तुम्हाला RTOने पकडले किंवा ट्रॅफिक पोलिसांनी पकडले न गाडी म्हणजे हेल्मेट न घालता गाडी चालवत असेल तर तात्काळ तुम्हाला 1000 रुपयाची तो फाईन तुम्हाला लागू होणार आहे.
त्यासहित आणखीन पहा, ते तर तुम्हाला 1000 रुपये तर तो दंड लागू होणारच आहे. त्यासहित तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन 3 महिन्यासाठी हे सस्पेंड, म्हणजे 3 महिन्यासाठी तुमचं ड्रायव्हिंग लायसन ना सस्पेंड करण्यात येईल. त्यानंतर 2 नंबरला आहे विमा नसल्यास वाहन का, म्हणजे जे गाडीचा विमा नसेल ना टू व्हीलर वाहनाचा, तो जरी नसला तरी इथून पुढे त्या वाहनालाही RTOच्या नियमानुसार 2000 रुपये दंड लागू करण्यात येणार आहे. सर्व अंतर्गत वाहन विमा घेणे आवश्यक आहे. म्हणजे गव्हर्नमेंटचे जे विमाचे हे आहेत त्यांना तिथून तो वाहन विमा वाहनाचा तो विमा काढून घ्यायचा आहे. 3 नंबरला आहे मोबाईलवर बोलणे किंवा सिग्नल तोडणे. उदाहरणार्थ तुम्ही जर गाडी चालवत असताना मोबाईल जर बोलत चालला नंतर तुम्ही जर पुढे जर सिग्नल लागले असेल तरी पण तो तुम्ही कुठल्याही नियमाचं पालन न करता डायरेक्ट तुम्ही जर सिग्नल तोडला तर इथून पुढे तो तुम्हाला दंड 5000 रुपये दंड हा तुम्हाला लागू होणार आहे RTOच्या नियमानुसार. तर कसं माहिती आहे का, 2 सेकंद मोबाईलकडे पाहिलं असल्यास तुम्ही जर मोबाईल करत असं 2 सेकंद जरी पाहिले तर तुमचं वाहन पुढे 22 मीटर हे वाहू म्हणजे 22 मीटर अंतर धावते वाहन. सिग्नल तोडणे, आरशीवर नोंद आता थेट तुमचा दंड तुमच्या आरशी बुक होतो, डायरेक्ट तुमच्या येतो. तर 4 नंबरला आहे दारूच्या नशेत वाहन चालवणे. कसं कसं काय असते, टू व्हीलर असू दे, कुठली पण गाडी असू दे, टू व्हीलर चालत असताना जर तुम्ही दारूच्या नशेत जर वाहन चालवत असला तर तुम्हाला जर ट्रॅफिक पोलिसांनी किंवा RTOने पकडलं तर तुम्हाला तात्काळ जाग्यावर तुम्हाला 10,000 रुपयेपर्यंत तुम्हाला हा दंड ट्रॅफिक पोलीस किंवा RTO तुम्हाला लावू शकणार आहे, 10,000 रुपये दंड. तर पहिल्यांदा पकडल्यास, उदाहरणार्थ तुम्हाला जर RTOने पहिल्यांदा पकडलं का नाही तर तुम्हाला 10,000 रुपये दंड आणि 6 महिने तुरुंगवास, म्हणजे 6 महिने जेल. पहिल्यांदा पकडल्यास 10,000 रुपये दंड व 6 महिने तुरुंगवास. नंतर दुसऱ्या वेळेस पकडल्यास, दुसऱ्या वेळेस जर पकडलास तर तुम्हाला 15,000 रुपये दंड व 2 वर्षाची जेल आहे. इथं पहा, पहिल्यांदा पकडलं की तुम्हाला 10,000 रुपये होते आणि 6 महिन्याची जेल होते. तर तुम्हाला दुसऱ्या वेळेस जर पकडलं तर तेच तुम्हाला दंडाची रक्कम 5,000 एक्स्ट्रा करून तुम्हाला 15,000 व 2 वर्षाची जेल तुम्हाला त्या शासनाकडून तुम्हाला ते म्हणजे सजा म्हणून देण्यात येणार आहे, ते नियमाचे ट्रॉफिकचे उल्लंघन केल्यामुळे. तर आता 5 नंबरचा अत्यंत महत्त्वाचा आहे, अल्पवयीन मुलाला वाहन चालवून देण्यासाठी, म्हणजे चालवल्याबद्दल. म्हणजे कसं असते प्रत्येक घरात कसं असते, 5 मिनिटात येतो, 10 मिनिटात येतो, असं करून मुलं गाडी घेऊन जातात. पण हे सुद्धा इथून सुद्धा इतकं खतरनाक आता शासनाने कडक एकदम नियम लागू केलेला आहे. अल्पवयीन म्हणजे लहान मुलं ज्यांचे वय 18 वर्षापेक्षा कमी असेल तर अशा जे वाहन जे चालवत लहान मुलं, अल्पवयीन मुले 18 वर्षाच्या जे कमी असतात ना, जे वाहन चालवत असतात त्यांच्या बाबतीत तर अत्यंत शिस्त म्हणजे कडक नियम काढलेला आहे शासनाने. तर तुम्ही जर अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यासाठी दिले तर तात्काळ त्या त्याला दंड म्हणून 25,000 रुपये आणि 3 महिन्याची जेल. लक्षात ठेवा, ते 25,000 जो दंड आहे ना, तो डायरेक्ट जो वाहन चालवणार त्याच्या डायरेक्ट पालकाकडून तो वसूल करण्यात येईल व ते पालकाला ते 3 महिन्याची जेल देण्यात येईल, कारण त्या मुलाचं वय पूर्ण नसते 18 वर्षे. त्यामुळे इथून पुढे लक्ष घ्या, अल्पवयीन म्हणजे ज्याचे वय 18 वर्षाच्या आत आहे त्याला इथून पुढे पालकाने वाहन चालवण्यासाठी देऊ नये कृपा करून. नाहीतर मग हे आता हे कडक नियम होणार आहे. इतके दिवस कसं होतं, त्याला काय होतं काय होतं, पण तसं काही नाही चालणार. इथून पुढे हा नियम सर्वांसाठी लागू होणार आहे. टू व्हीलरसाठी अत्यंत कडक नियम लावलेले आहेत. तर आता पालकांना थेट 25,000 दंड, म्हणजे पालकाला तर तो दंड भरावा लागेल आणि 3 महिन्याचा तुरुंगवास पालकाला, जो अल्पवयीन मुलगा नाही त्याच्या पालकाला तो 25,000 दंड व 3 महिन्याची जेल. गाडीची नोंदणी प्रमाणपत्र 1 वर्षासाठी रद्द. तुमच्या गाडीची तुम्ही जी RC book म्हणजे नोंदणी केली असतात ते तुमची गाडीचं ना 1 वर्षासाठी तुमचं प्रमाणपत्र रद्द होतं. आणि मुलाच्या आता हे एक डेंजर मुद्दा आहे, मुलाच्या 25व्या वर्षापर्यंत लायसन नाकारले जाईल. कारण अल्पवयीन मुलगा ना त्यानं जर नियमाचे उल्लंघन केले असतं त्याला तो 25,000 दंड तर लागू होणार आहे त्याच्या पालकाला व जेल होणार आहे. पण भविष्यात जर तो मुलगा जर लायसन काढण्यासाठी जर गेला, उदाहरण फॉर्म भरला, तर कसं असतं, पहिलं 18 वर्ष पूर्ण झाले की लायसन काढण्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर इथून पुढे असं होणार नाही. त्या मुलाचे 25 वर्षापर्यंत लायसनची प्रक्रिया ही पूर्ण करता येणार नाही त्या मुलाला. ते यामुळे सर्व पालकांनी लक्ष द्या या गोष्टीकडे. म्हणजे RTO पोलिसांनी पुढील अपघात टाळण्यासाठी हे नियम सर्वसामान्य सर्वांसाठी लागू केलेले आहेत. तर आता हे नियम कसे नोंदवले जातील आणि हे दंड कसे नोंदवले जातील ते पण पहा. ट्रॉफिक CCTV कॅमेरे तुमच्या नंबर प्लेट स्कॅन करून थेट RC बुकवर दंड नोंदवतील. म्हणजे आता नवीन आलेल्या HSRP number आहे ना, तर त्याच्यावर सिस्टम स्कॅनिंग केल्यानंतर तुम्हाला दंडात्मक तो पावती वगैरे काय आहे ना, ते तुमच्या डायरेक्ट RC बुकमध्ये तुम्हाला डायरेक्ट तो मेसेज येईल, तुमचे दंड तोडलेला आहे, तुम्ही या नियमाचं उल्लंघन केलेलं आहे, तर तो तुम्हाला थेट मोबाईलवर तुमचा ई चलन म्हणून एक प्रकारे येणार आहे. तर अजून एक मुद्दा आहे, वेळेवर दंड न भरल्यास, आता कसं असते, उद्या भरूया, परवा भरूया, एक आठवडा भरूया, एक महिन्यानं भरूया, तर तसं नाही चालणार. तुम्हाला ते शासनाने डेडलाईन दिली असते, तर त्या तारखेच्या आत जर तुम्ही दंड भरला तर ठीक, जर तुम्ही तो दंड नाही भरला तर डायरेक्ट पोलीस तुमच्या घरापर्यंत येऊन तुम्हाला डायरेक्ट ते अटक करून घेऊन जातात. हे आहेत नियम. हे नवीन नियम वाहतूक नियम महाराष्ट्रापुरते मर्यादित आहे असे नाही, तर हे नियम सर्व केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आहेत. पण महाराष्ट्रात अंमलबजावणी अधिक काटेकोरपणे होत आहे, म्हणजे कडक होत आहे. आता उदाहरणार्थ कसं वाटत असते, काय काय जणांना घमेंड असते, जर मोबाईलवर बोलत होतो आणि कॅमेऱ्याने पकडलं तर कोण काय करते, पण नाही. इथून पुढे कडक नियम निघणार आहे. तुमच्या गाडीला आरशीचा थेट रुपये 5000चा दंड नोंदवला जाईल आणि तो भरणे बंधनकारकही असेल. वाहन विमा ऑनलाईन असेल तरी चालेल का? मनातले प्रश्न असतात. होय, हा वैध डिजिटल कागदपत्र देखील चालतात, पण ते तपासण्यासाठी सहज उपलब्ध असले पाहिजे. त्यानंतर आता अल्पवयीन मुलाला गाडी दिली तर त्याला फक्त शिक्षा होते का? हे म्हणजे तुमच्या मनातले प्रश्न आहेत, ते पण मी तुम्हाला डायरेक्ट सांगतोय. तर नाही, शिक्षा मुख्यत्वेने गाडीच्या मालकाला म्हणजे पालकाला होते. त्याला दंड, जेल आणि गाडीची ही नोंदणी रद्द होते त्यांच्या गाडीची. तर शेवटी कसं आहे, हे नियम आहे ना आपलं म्हणजे सर्वसामान्य माणसांचे नुकसान करण्यासाठी नाही, तर हे एक ट्रॅफिक म्हणजे एक आचक बसावी म्हणजे वचक बसावी एक प्रकारे बेशिस्त वाहन जे चालवतात त्यांच्यासाठी हे नियम चांगले आहेत. तर सरकारचे उद्दिष्ट चुकीच्या चालकासाठी सुरक्षितता, अपघाताचे प्रमाण कमी करणे आणि वाहतूक शिस्त वाढवणे हेच आहे. जर तुम्ही नियम पाळल्यास दंड आणि त्रास टाळू शकता आणि तुमच्याही कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकता. तर अशा प्रकारचे हे शासनाचे नियम आहेत. तर ही सर्वांनी हा हा नियम पाळला पाहिजे. मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे, शासनाने गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जाऊन मी ही माहिती घेतलेली आहे. आणि सर्वसामान्य माणसाला कसं असते, इतक्या दिवस कसं होतं, हे अंमलबजावणी त्याची काटेकोरपणे नव्हते, पण इथून पुढे एकदम कडक नियम निघणार आहे. सर्व म्हणजे टू टू व्हीलरचा चालक आहेत ना त्यांच्यासाठी हे सर्व बंधनकारक आहे. तुम्हाला समजलं असेल, पहिल्यांदा पकडले की किती दंड, नंतर जेल. हे पहिलं कसं होतं, एवढं सिरियसली कोण घेत नव्हतं, पण इथून पुढे हे नियम आहे ना अत्यंत कडक होणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक वाहने चालवावे. आणि एक सर्व पालकांना एक विनंती, नम्र विनंती आहे की आपल्या पाल्याला म्हणजे आपल्या मुलाला 18 वर्षे पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच्या हातात गाडी देऊ नये. आता अपघात झाला, काय झाला तर डायरेक्ट 25,000 दंड आणि 6 महिन्याची जेल किंवा 3 महिन्याची नंतर काय असेल ते शासनाच्या नियमानुसार ते सर्व भरलं तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता.